नमस्कार मित्रांनो, सध्या जी अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता जवळपास उन्हाळा होता, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काही पिकं होती, या पिकांचं नुकसान झालेलं आहे. मात्र ही जी काही नुकसान भरपाई तात्काळ पंचनामे करून दिल्या जाणार आहे, ही कधीपासून दिल्या जाणार आहे, नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, याबद्दलचा शासन निर्णय शासनानं काढलेला आहे आणि तो शासन निर्णय आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण त्यामध्ये जर आपलं नुकसान झालेलं असेल तर आपल्यालासुद्धा नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा शासन निर्णय सविस्तर समजून घ्यावा. तत्पूर्वी श शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. खरीप दोन हजार पंचवीसपासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना द्यावयाच्या मदतीबाबत. आता महत्त्वाचं एक समजून घ्या मित्रांनो की खरीप दोन हजार पंचवीसपासून म्हणजे ज्यावेळेस खरीपांचं सीझन सुरू झाला त्या सीझनपासून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांना या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे. आता प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे की कोणत्या नियमान्वये मदत दिल्या जाते त्याबद्दल सविस्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो, राज्यात नुकत्याच अवेळी पावसामुळे अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकांची पिकहानी संदर्भात सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होऊन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या निर्देशाप्रमाणे निविष्ठा अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे जे काही शेतकरी बी बियाणे खते असतील याचं जे नुकसान होत असतं त्या नुकसानीची मदत म्हणून या निर्णयात मदत देण्यात येणार आहे. आता प्रस्तुत विषयी खरीप दोन हजार पंचवीसपासून विहित नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीकरिता द्यावयाच्या निविष्ठा अनुदान व तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या संदर्भात हा शासन निर्णय आहे. तर राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपदग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विहित केले आहेत. म्हणजे दोन हजार तेवीसला जे मदतीचे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे मिळणार आहे. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या या सूचना आहेत. तर त्याबाबत राज्य शासन म्हणतंय की राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती पीक हानी संदर्भात शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. आता यामध्ये शासनाचा काय निर्णय आहे तर अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती आणि नुकसानीचे पंचनामे, पिकांचे नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावेत. खरीप दोन हजार पंचवीस यापुढील कालावधीकरिता केंद्र राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे देय राहतील. म्हणजेच जे शेतकऱ्यांनी निविष्ठा म्हणजे त्यामध्ये बी बियाणे असतील, खते असतील, फवारणी असेल, जो काही शेतकऱ्यांचा खर्च झालेला आहे त्याचा निकष हा सत्तावीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे देय राहील. तर शासन निर्णय एक एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहेत. प्रस्तुत आदेशाची तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करण्यात यावी. आपदग्रस्तांना मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरिता संपूर्ण हंगामाकरिता एकदाच अनुदान अनुज्ञेय राहील. म्हणजे जो काही खरीप दोन हजार पंचवीसचा सीझन आहे या सीझनपुरतं म्हणजे एवढ्याच हंगामापुरतं हे अनुदान देय राहणार आहे, असा हा शासन निर्णय आहे. शेतकरी मित्रांनो, हा जर आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊनसुद्धा आपण सविस्तर वाचू शकता. आता शेतकरी मित्रांनो, हा शासन निर्णय आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.